अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या samrthdarshan या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. 14 जानेवारी 2026 या दिवशी आहे मकर संक्रांती. आपल्या 2026 या वर्षातील नवीन वर्षातील आहे पहिला सण. तर या वर्षी जी मकर संक्रांती आहे तर ती अतिशय शुभ आहे, कारण या दिवशी अतिशय दुर्मिळ असा योग बनत आहे. तब्बल 11 वर्षांनी मकर संक्रांती आणि ekadashi ही एकत्र आलेल्या आहेत, त्यामुळे अतिशय छान आणि दुर्मिळ योग बनत आहे. बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल की या वर्षीची मकर संक्रांती ही कशा पद्धतीने साजरी करायची आहे, नैवेद्य काय दाखवायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, तसा तर संक्रांती हा सण 3 दिवसांचा सण असतो. तर 13 तारखे म्हणजे संक्रांती, मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी असते भोगी, दुसऱ्या दिवशी असते मकर संक्रांत आणि तिसऱ्या दिवशी असते किंक्रांत. हे तीनही दिवस प्रत्येक राज्यामध्ये साजरे केले जातात. फक्त बघा, पूर्ण भारतामध्ये हा सण साजरा केला जातो, फक्त त्याचं स्वरूप वेगळं आहे, ते साजरं करण्याची पद्धत वेगळी आहे. प्रत्येक राज्यामध्ये या सणाला अतिशय महत्त्व आहे. जेव्हा सूर्य हा धनु राशीतून मकर राशीमध्ये प्रवेश करतो तर तेव्हा या संक्रांतीला मकर संक्रांत म्हणली जाते. आणि या मकर संक्रांतीपासून सूर्य हा थोडासा उत्तर दिशेला होतो, त्यामुळे दिवस जो असतो तो दिवसाचा कालावधी वाढत असतो आणि रात्रीचा कालावधी हा कमी होत असतो. तब्बल 11 वर्षांनी अतिशय दुर्मिळ योग बनला आहे, तर तो म्हणजे आपल्या 14 तारखेला आहे मकर संक्रांती आणि त्याचबरोबर या दिवशी आहे ekadashi. पंधरवाडी म्हणजे जे 15 दिवसाला येणारी ekadashi असते, तर ते जण ekadashi करत असतात, एकादशीचा उपवास करत असतात. त्यामुळे त्यांना प्रश्न पडला असेल की या वर्षीची मकर संक्रांती आम्ही कशी पद्धतीने साजरी करायची आहे. एक तर मकर संक्रांत आहे, त्यामुळे सुवासिनी ज्या महिला आहेत, विवाहित महिला आहेत, सुगड्यांची पूजा आपण करत असतो. त्याचबरोबर ॲडिशनल आपल्याला या वर्षी भगवान विष्णूंची, श्रीहरी विठ्ठलांची सुद्धा उपासना या दिवशी आपल्याला करायची आहे. म्हणजेच बघा, सूर्याची ऊर्जा आहे आणि जी विष्णूंची ऊर्जा आहे तर ती ऊर्जा एकत्र होणार आहे आणि अतिशय अशी प्रभावी ऊर्जा आपल्याला मिळणार आहे. अशी ही यावर्षीची मकर संक्रांती आहे. त्यामुळे बघा, आपण ज्या पद्धतीने दरवर्षी मकर संक्रांती साजरी करतो त्याच पद्धतीने यावर्षी सुद्धा मकर संक्रांती साजरी करायची आहे. तर ती कशी बघा, दरवर्षी ज्या पद्धतीने सुगड्यांची पूजा करतो त्याच पद्धतीने आपल्याला सुगड्यांची पूजा करायची आहे. तुमचं जे हळदी कुंकू आहे ते आपल्याला करायचं आहे. ज्या गोष्टी तुम्ही या दिवशी करता त्या सगळ्या गोष्टी आपल्याला या दिवशी करायच्या आहेत. त्याचबरोबर बघा, ज्या महिला एकादशीचा उपवास करतात त्या महिला या दिवशी तुमचा जो उपवास आहे तर तुम्ही मकर संक्रांतीच्या दिवशी तिळगुळ या मकर संक्रांतीला खाऊ शकतात आणि देवाला सुद्धा तुम्ही तिळगुळाचा नैवेद्य या दिवशी दाखवू शकतात. या दिवशी विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे. तुम्हाला पठण करणं जमत नसेल तर तुम्ही श्रवणसुद्धा करू शकता. आता तुम्ही जेवढी तुम्हाला भगवान विष्णूंची सेवा करता येईल ती विष्णूंची सेवा या दिवशी करू शकता. आता ज्या गावामध्ये किंवा घराजवळ विठ्ठल मंदिर असेल किंवा विष्णूंचं मंदिर असेल तर तिथं आवर्जून या दिवशी आपल्याला जायचं आहे. तिथे तिळगुळाचा नैवेद्य आपल्याला मंदिरामध्ये ठेवून यायचा आहे. दिवशी दानाला सुद्धा खूप महत्त्व आहे. या दिवशी जर तुम्ही दान केला तर तुम्हाला अक्षय पुण्य हे मिळत असतं. तर अक्षय पुण्य म्हणजे कधीही न संपणारं पुण्य आपल्याला मिळतं. तर या दिवशी बऱ्याच गोष्टी दान केल्या जातात. तर या दिवशी बघा, सोनं दान करण्याला महत्त्व आहे, भूमी दान करण्याला महत्त्व आहे, गाईला चारा देण्याला महत्त्व आहे, त्याचबरोबर तिळगुळ दान करण्याला महत्त्व आहे, तिळाचे पदार्थ दान करण्याला महत्त्व आहे, वस्त्र, नवीन भांडी, गहू, तांदूळ, ज्वारी, डाळी, सगळ्या पदार्थाचे धान्य तुम्ही दान करू शकतात. हा शक्ती बघा, तुम्हाला ज्या गोष्टी दान करता येतील तर या दिवशी तुम्ही थोड्या तरी गोष्टी या दिवशी आपण दान कराव्यात. त्यामुळे आपल्याला अक्षय स्वरूपामध्ये पुण्य आपल्याला लाभत असतं. त्याचबरोबर बघा, या दिवशी तीळ ही 6 पद्धतीने आपण वापरली तर त्याला सुद्धा खूप महत्त्व आहे. म्हणजे बघा, आपण सकाळी आंघोळ करतो तर आंघोळ करताना आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ टाकून आपल्याला आंघोळ करायची आहे. त्याचबरोबर तिळाचं जे आपण उटणं बनवू शकतो तर ते उटणं आपल्याला लावायचं आहे. तिळाचे पदार्थ आपल्याला या दिवशी खायचे आहेत. तिळाचं दान आपल्याला करायचं आहे. तिळाचं होमसुद्धा केला जातो, तर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही होमसुद्धा करू शकतात. अशा बऱ्याच गोष्टी म्हणजे तिळाचा यूज करून तुम्ही 6 गोष्टी या दिवशी करू शकतात, तर म्हणजे आपल्या नवीन वर्षाची तर सुरुवात खूप छान पद्धतीने झालेली आहे, कारण आपल्या वर्षातील पहिला दिवस होता तर त्या दिवशी आपल्या गुरुवार होता. असा खूप छान आपल्या वर्षाची सुरुवात झालेली आहे आणि मकर संक्रांत सुद्धा आहे, तर ती सुद्धा खूप छान अशी ही यावर्षीची मकर संक्रांत दुर्मिळ योग घेऊन मकर संक्रांत आलेली आहे. त्यामुळे ती नक्कीच सगळ्यांना सुखाची, आनंदाची आणि समृद्धीची जाणार आहे. ही छोटीशी माहिती तुम्हाला आवडली असेल, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी या चॅनलवरती नवीन आहे तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग परत भेटूया एका नवीन टॉपिकसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी म्हणत राहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.